T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा फोन हॅक झाल्याची माहिती त्यांनी समाज माध्यमांवरील एक्स साईटवर पोस्ट करत दिली होती. खासदार सुप्रिया सुळे यांचे समाज माध्यमातील खाते हॅक केल्याप्रकरणी ग्रामीण पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास पुणे ग्रामीण पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आला आहे. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुळे यांच्या स्वीय सहाय्यक महिलेने याबाबत यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सुळे यांचे समाज माध्यमातील खाते हॅक केल्याचे उघडकीस आल्यानंतर या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात येत आहे. ग्रामीण पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेकडून तपास करण्यात येत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.